भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे दिलीप पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पाची पूजा आरती पाटील परिवाराच्या वतीने मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात आली. संपूर्ण कुकसे गाव व ग्रामस्थ व परिसरातून अनेक मान्यवरांनी त्यांच्या घरी निवासस्थानी बाप्पांची मनोभावे आरती पूजा केली. यावेळी पाटील परिवाराच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे स्वागत देखील करण्यात आले.
नागरिकांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
भोईर परिवाराकडून पाटील परिवारास गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व भाविकांना पाटील परिवारातर्फे गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
भक्तांना माझ्याकडून गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व भाविक भक्तांना माझ्याकडून गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाटेला रस्त दोन रे दादा, वाटेला रस्त दोन रे, वाटेला रस्त दोन रे दादा, वाटेला रस्त दोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे, बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे, जाऊ कंचे वाटला रे. आयला या वर्षानुसर रे दादा, आयला या वर्षानुसर रे, आयला या वर्षानुसर रे दादा, आयला या वर्षानुसर पाहुणा आयलाय गणर, माझा पाहुणा आयलाय गणर. पाहुणा आयलाय गणर, माझा पाहुणा आयलाय गणर. डोल लागले ग माझ घराला, वाट बघतय आई बाप माझा. वाट बघतय आई बाप माझा रे.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. अशी इंद्रा देवान सुपली घडविली, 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 अशी इंद्रा.